छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती अमेरिकेत ढोल ताशांच्या गजरात पार पडलेली आहे. डॅलस फोर्ट वर्थ महाराष्ट्र मंडळाने हा सोहळा आयोजित केला होता. हा सोहळा नेमका कसा पार पडला याची माहिती दिली आहे आरती महाडिक यांनी.
ज्यांच्या केवळ नावाने अंगात एक वेगळी स्फूर्ती निर्माण होते, अंगातील रक्त उसळू लागते, ते तुम्हा आम्हा सर्वांचे, आपल्या अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. न भूतो न भविष्यती असा हा राजा झाला, आपल्या सर्वांचा जाणता राजा. चाणक्यांनी सुमारे दोन हजार वर्षापूर्वी लिहून ठेवले होते की राजा कसा असावा. त्याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज. Shivjayanti चे पावन औचित्य साधून डलास फोर्टवर्थ मराठी मंडळातर्फे Shivjayanti चे आयोजन करण्यात आले आहे. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित शिवचरित्रावर आधारित लाल महाल महानाट्याचे आयोजन करण्यात आले आहे. त्यामध्ये मंडळातील जवळपास एकशे चाळीस सदस्यांनी सहभाग घेतला आहे. या नाटकाबरोबरच दिवसभर रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. याशिवाय ढाल ताशांच्या गजरात आपल्या महाराजांची, राजांची मिरवणूक काढण्यात आली. Shivjayanti निमित्त नाटकानंतर ढोल ताशाबरोबर महाराजांच्या मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. मोठ्या संख्येने शिवप्रेमींनी त्यामध्ये सहभाग घेतला होता. एकूण इथले वातावरण सगळे शिवमय झाले होते. इथल्या प्रत्येक मराठी माणसाच्या मनामनात शिवाजी महाराज दिसत होते आणि तोच हा जल्लोष इथे आपल्याला पाहायला मिळतो.
Shivjayanti आम्ही चालू केली इथे आठ वर्षापासून आणि त्याचं आयोजन गेल्या दोन वर्षापासून अतिशय भव्य दिव्य प्रमाणात होते. आठ वर्षापासून Shivjayanti चालू आहे. आम्ही पहिले चालू केली अमेरिकेमध्ये आणि त्याच्यानंतर बाकीच्या ठिकाणी ती चालू झाली. गेल्या तीन वर्षापासून आमची भव्य दिव्य महानाट्य करतो आम्ही, ज्याच्यात साडे अकराशेहून जास्त लोक येतात आणि आजची Shivjayanti त्याच्यातलाच एक भाग होता. साडे अकरा ते इथल्या लोकांना माहिती व्हावी, छत्रपती शिवरायांच्या नावाची जादू आहे ती इथल्या लोकांना समजावी आणि त्या दृष्टीने आम्ही हे करतो. एकशे चाळीस लोकांनी सहभाग घेतला होता.